तुम्ही कल्पना करा जरब किती बसली असेल. अफजल खानाला शिवाजीराजांनी एकांगी करून मारला याची जरब काय झाली. आणि मग ज्या काही अफवा सगळ्या सुरू झाल्या की याला हर्क्युलिसची ताकद आहे, हा एका वेळेला सगळीकडे असतो, याला पंखच आहे, त्याला उडता येतं, याला गुप्त होता येतं सगळ्या ह्याच्यातनं, अशा ज्या प्रॉपागँडा झाला आणि तो तसाच ठेवला होता महाराजांनी, तो काही डिस्टर्ब करायचा त्यांनी काही कारण, कारण होऊ दे होऊ दे म्हणाले, तसंच काही झालं. पोर्चुगीज लोक म्हणतायत भारतात कुठेही लढाई जर का झाली तर त्याचा सूत्रधार शिवाजी आहे म्हणून. इथपर्यंत लोक गेले, पोर्चुगीज लोक म्हणतायत या सगळ्या ह्याच्यात. तुम्ही कल्पना करा काय झालं असेल. म्हणजे सगळे लोक पहिल्यांदा तिथं चिलमी पेटवून बसलेले असतील की आता अफजल khan येणार असं करत बसलेले सगळे, असं करत. ते म्हणाले अरे शिवाजी खाली देऊन टाका म्हणाले घाबरून. पुढं विशाळगड आला पुढचा, पन्हाळ्यावर शिवाजीराजे थांबले. बघा आत येऊन दिलं नाही नंतर कोणाला. कोल्हापूरला लढाई खेळली, शिवाजीराजे पन्हाळ्याला जाऊन थांबले. पन्हाळा ते विशाळा आणि विशाळगडवरून आले.